अवधूत चिंतना श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज मी आपल्याला करणी बाधा, बाहेरची बाधा ही खरी असते का, ती काढल्या जाते का, किंवा कोण काढतं का, त्याच्याबद्दल मी आज पूर्ण माहिती सांगणार आहे. अंधश्रद्धा पसरवण्यासाठी नाहीये, लोकांना याच्यातून बाहेर काढायचं. उघड्या डोळे बघा नीट. महाराजांना पण ह्या अंधश्रद्धा आवडत नव्हत्या. आजकाल खूप युट्यूबवर याच्यावर इथं करणी काढली जाते, तिथं बाहेरची बाधा काढली जाते, हे खरंच असतं का? उघड्या डोळे बघा नीट. आपण काय करतोय, कुठं चाललोय, कसं करतोय, ह्या सगळ्या गोष्टी मी आज पूर्ण माहिती सांगणार आहे. खरंच ह्या गोष्टी असतात का आणि त्या गोष्टी कुठं काढल्या जातात आणि अदर ठिकाणी करतात ते खरं आहे का? आपली मानसिक असेल, शारीरिक असेल, तो छळ होत असतो. म्हणून मग ह्या ज्या गोष्टी आहे माझ्या ज्या अभ्यासानुसार अंधश्रद्धा निर्मूलन ह्या याच्यातून लोकांना आपल्याला बाहेर काढायचं, आपल्याला भक्ती मार्गावर लोकांना लावायचंय. त्याच्याबद्दल मी आज पूर्ण माहिती सांगतो. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, कारण खूप जण असे आहे की व्हिडिओ बघता पण सबस्क्राईब करत नाही. अवश्य सबस्क्राईब करा आणि सगळ्यांना शेअर करा, कारण की हा हा जो प्रश्न आहे तो प्रत्येकाच्या घरात आहे. आपल्याला श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवा, गुरुक्षेत्र पारायण, नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. खूप जणांचं काय होतं, मानसिक ताण, मानसिक तणाव, दडपण, मग कोणा कोणी म्हणतं बाहेरची बाधा केली, करणी केली, हे केलं, ते केलं, ते केलं. पण हे खरं असतं का? आजकाल आपण जर बघितलं तर युट्यूबवर बघितलं तर हा बाबा करणी काढतो, तो बाबा काढतो, भोंदू बाबाकडे जाऊ नका. स्पष्ट आणि प्रांजल मत आहे माझं. अहो, जगाचे अखंड ब्रह्मांडाचे नायक, चालक, पालक म्हणजे दत्त महाराज असेल, श्री स्वामी समर्थ महाराज असेल. त्यांनी ही कधी ह्या श्री स्वामी समर्थ महाराजांना पण ह्या गोष्टी आवडत नव्हत्या. ह्या सगळ्या अंधश्रद्धा आहे. श्रद्धा आणि अंधश्रद्धा हे ओळख ओळखलं पाहिजे आपण. नुसती भक्ती करायची नाही, श्रद्धा आणि अंधश्रद्धा. खूप ठिकाणी मला खूप जणांचे कॉल आले, खूप हे आले, दादा मग आमच्या घरात असं आहे, मग ह्या बाबाकडे जाऊ का, त्या बाबाकडे जाऊ का, इथं जाऊ का, तिथं दत्त महाराज आहे, इथं दत्त महाराज आहे. हे असं घडतंय. खूप लोकांची फसवणूक होती. मग हे खरं असतं का? हे बघा, सगळ्यात गोष्टी देव आहे तसं चांगला माणूस आहे तसं वाईट माणूस पण आहे. पण हे जे करणी असेल, हे काही गोष्टी असेल, हे जर आपण कोणाचं जर चांगलं नाही केलं तर तो त्रास आपल्याला होतो. आपण जर चांगलं करून पण त्रास देत असेल ते समोरच्याचे कर्म असतात. म्हणून करणी असेल, बाहेरची बाधा असेल, ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहे ना त्याचा जास्त बाऊ करायचा नाही. तुम्ही त्या गोष्टीचा जास्त बाऊ केला तर तो व्यक्ती अजून म्हणतो की नाही मला त्रास आहे.
आणि अशा गोष्टी <clears throat> कोणीच कोणी जी केलेली करणी असेल ना तर कोणीच काढू शकत नाही. एक लाखामधून फक्त एकच व्यक्ती आहे. मी तो म्हणतो दहा लाखामधून एक व्यक्ती आहे, तर तो तो जो काढणारा व्यक्ती तो पण चांगला पाहिजे, त्याचं मन निर्मळ पाहिजे, मन चांगलं पाहिजे. मग ह्या काढणाऱ्याच्या याच्याकडे तुम्ही त्या फंद्यात जाऊच नका. तुम्ही सरळ गाणगापूरला जा, एक रुपया तिथं लागत नाही. गाणगापूरच्या आरतीला जायचं. कोणाला अशी बाहेरची बाधा, मन घाबरत असेल, मनामध्ये दडपण असेल, भीती असेल, कुठं कोणा कोणत्याही बाबा बुवाकडे जाऊ नका. खूप जण म्हणतात इथं जा, तिथं जा, तिथं जा. अरे कुठं जाऊ नका, तुम्ही दत्त महाराजांच्या ठिकाणी जा, गाणगापूरला. तुमच्या मनामध्ये दड दडपण येत असेल, धडधड होत असेल, बाहेरची बाधा काही जरी असेल, गाणगापूरला जा तुम्ही. आणि अशा गोष्टीचा जास्त बहु करायचं नाही. खूप जणांनी बहु करता आणि जे बाहेरच्या ठिकाणी कुठे जाता ते मानसिक, शारीरिक, आर्थिक याच्यामध्ये सगळ्या गोष्टीत तुम्हाला त्रास होतो. अशा गोष्टी मुळामध्ये नसतात, हे माझं प्रांजल मत आहे. अशा गोष्टी नसतात. जो दत्त महाराजांची सेवा करतो, जो स्वामी महाराजांची सेवा करतो, जो गुरुचरित्र पारायण करतो, नवनाथ पारायण करतो, तरी काळास न भेणे, त्याला कशाची भीती? आणि तरी पण तुम्हाला जर या गोष्टी जर जाणवत असेल तर तुम्ही ह्या अंधश्रद्धेला बळी पडू नका. बाबा बुवा ह्या ठाण्याला जा, तिथं डोकं टेकवा, इथं हे करा, तिथं ते करा, ते करा, या लिंबू ओळा, खूप काही करता हो. आजकाल तर मी बघितलं खूप ठिकाणी, पुण्यामध्ये पण एक केस झाली होती, त्यांनी असं बाबा बुवाला त्यांनी तिथं बोलवलं आणि पैशांची लूट केली. तर हे थोडं बुद्धी ना आपली बुद्धीचं थोडं विचार करून निर्णय घ्या. अनोळखी लोकांना तर आपल्या घरी घ्यायचंच नाही पहिली गोष्ट. परत तुम्ही जेव्हा कोणतीही तुम्हाला वाटत असेल की तुम्हाला असा त्रास आहे काही असेल तर तुम्ही सरळ गाणगापूरला जा. गाणगापूरला तिथं दत्त महाराज आहे. दत्त महाराजांना तुम्ही तिथं तिसरा व्यक्ती कोणीच नाहीये, कोणीच नाही मध्ये. बारा वाजता आरती असती, संध्याकाळी रात्री आठ वाजता आरती असती, त्या आरतीला जायचं आणि करायचं. महाराज सगळं करून घेत असतात. संगमावर स्नान करायचं. आता जे हे काढणारे जे असतात ते दहा लाखामधून एकच व्यक्ती असतो, तो पण दुर्मिळ असतो, तो पण काढत नाही, कारण की जी निगेटिव्हिटी शक्ती आहे ते कोण अंगावर घेणार नाही तुमची. म्हणून उघड्या डोळे बघा नीट, या अंधश्रद्धेच्या मागे जाऊ नका. खूप जण असे फोर्स करता, इथं जायचं, तिथं जायचं, तिथं जाऊन तुमचे पैसे वाया जाणार, वेळ वाया जाणार. तुमची महाराजांवर विश्वास आपला डगमगतोय. महाराजांवर विश्वास पाहिजे. तुम्हाला असं वाटत असेल कोणाला त्रास आहे तर साधा उपाय ना, रामरक्षेचं पाणी द्या, माणूस नीट होतोच. साधा सोपा विना खर्चिक, एक रुपया पण लागणार नाही असा उपाय. रामरक्षा स्तोत्र वाचा, कालभैरवाष्टक स्तोत्र वाचा, औदुंबराला प्रदक्षिणा करा.
औदुंबराला प्रदक्षिणा म्हणजे औदुंबर औदुंबर ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी प्रत्यक्ष दत्त महाराजांचा वास असतो, सूक्ष्म वास. रोज प्रदक्षिणा करा औदुंबराला, औदुंबर रोज दूध टाका, रामरक्षा स्तोत्र वाचा, गुरुचरित्राचं पारायण करा, नवनाथ पारायण करा, स्वामी चरित्र वाचा, हनुमान चालीसा वाचा. किती आपल्याकडं, आपला धर्म सोडून दुसऱ्या धर्माकडे जाऊ नका. आपल्याकडे जेवढे तेहतीस कोटी देव असताना कशाला दुसऱ्या धर्मात जायचं? आपलेच धर्म आपल्याला पाहता येत नाही तर दुसरीकडे जाऊन काय करणार तुम्ही? म्हणून आपण सद्विवेक बुद्धीचा विचार करायचा. कोणत्याही बाबा बुवाच्या ठिकाणी जाऊ नका. जायचं जर असेल तुम्हाला गाणगापूरमध्ये जा, तिथं महाराजांची आरती असते, संगमावर स्नान करा. गुरुचरित्र जर तुम्ही वाचलं त्याच्यामध्ये पण असंच आहे. एक जणाला पिशाच्च बाधा, कर्ण पिशाच्च बाधा झाली होती, लोकांना त्रास द्यायचा, लोकांना शिवीगाळा करणं, लोकांना मारहाण करणं, काही लोकांना काही काही बोलणं. शेवटी महाराजांकडे आणले, गाणगापूरमध्ये आले ते. महाराजांनी हात ठेवला आणि महाराजांनी त्यांना सांगितलं की कोणाला कसलीही बाधा असेल, रोग, व्याधी, आर्थिक चणचण, तुमचे कोणतेही प्रॉब्लेम असेल, मानसिक, शारीरिक, आर्थिक कोणतेही प्रॉब्लेम असेल, ते प्रॉब्लेम गाणगापूरमध्ये गेल्यानंतर <coughs> प्रॉब्लेम सॉल्व्ह होत असतात. हा माझा अनुभव आहे. कितीही प्रॉब्लेम असू द्या तुमचे, अहो प्रत्यक्ष दत्त महाराज तिथं आहे, पण कधी तुमचा विश्वास असल्यावरच जायचं, अन्यथा जाऊ नका. आणि इतर ठिकाणी मी तुम्हाला जे सांगतोय, इतर ठिकाणी खूप जणांचे म्हणजे महाराजांचे खूप जण चालू केलंय, इथं दत्त महाराज आहे, तसं काही नाही. दत्त महाराज फक्त गाणगापूरला आहे, बाकीच्या ठिकाणी कुठेच नाहीये. हे गोष्ट लक्षात ठेवा. म्हणून आपली जी बुद्धी आहे, अक्कलकोट आहे, आपलं जे कोट आहे, आपली जी बुद्धी आहे, आपली अक्कल आहे, ती विचार करायला लावा. बळजबरीने कुठं जायचं, खेट्या मारायच्या, या गोष्टी करणं बंद करा. सरळ साधी सेवा, नामस्मरण करायचं. जो नामस्मरण करतो त्याला कसल्याही प्रकारची बाधा, कसल्याही प्रकारची करणी, काय गोष्टी असेल काही होत नाही. तुमच्या अंगाला स्पर्श पण होणार नाही. फक्त तुम्ही नामस्मरण कंटिन्यू केलं पाहिजे. म्हणून कोणी तुमच्या आजूबाजूचं कोणी कुठे जात असेल, इथं जात असेल, तिथे चकरा मारत असेल, तर तुम्ही त्यांना हा व्हिडिओ शेअर करा. कुठेही जायचं नाही, आपल्या घरी सर्वस्व आहे. <clears throat> जायचं असेल तर गाणगापूरला जा. सकाळी आठ वाजता आरती असती, दुपारी बारा वाजता आरती असती, नंतर भिक्षा असती. संगमावर स्नान करायचं, गुरुक्षेत्र पारायण करा, संगमावर करा, कारण की संगमावर दत्त महाराजांचा वास आहे. संगमावर प्रदक्षिणा करा, संगमावर गुरुक्षेत्र पारायण करा, स्वच्छता करा.
बाकी काही नाही. गाणगापूरला पण मी भरपूर जणांचं बघितलं आहे की खूप जण तिथे येतात. ते पण म्हटले दादा आम्ही खूप ठिकाणी फिरलो. एक सेवेकरी ताई आहे, दादा आहे, त्यांनी मला सांगितलं. म्हणून हा व्हिडिओ करायचा कळकळीची मला मनामध्ये हे वाटते की खूप लोक फसतात. त्यांनी मला सांगितलं दादा आम्ही खूप ठिकाणी गेलो, बुवा केले, सगळ्या गोष्टी केल्या, इथं गेलो तिथं गेलो तिथं गेलो, कुठेच फरक नाही पडला म्हणे आम्हाला. त्यांची मुलगी होती, एकाचा मुलगा होता, वारा असतं, बाहेरची असतं, थोड्या गोष्टी असतात, पण आम्ही सगळ्या ठिकाणी गेलो म्हणे, आम्ही डॉक्टर केले, वैदिक केले, सगळ्या गोष्टी केलं, पण कुठंच फरक नाही पडला. पण गाणगापूरमध्ये ते राहिले, आठ दिवस राहिले, आठ दिवस पंधरा दिवस राहिले. राहिल्यानंतर त्यांच्या मुलीमध्ये मुलामध्ये हळूहळू हळू फरक पडू लागला, सुधारणा होऊ लागली. म्हणून तुम्हा सर्वांना कळकळीची विनंती आहे, हात जोडून विनंती आहे, आर्थिक फसवणूक कुठं करू नका, कुठेही जाऊ नका. दत्त महाराज फक्त अक्कलकोट गाणगापूर ह्या ठिकाणी आहे. जर कोणाची बाहेरची बाधा काही जर असेल तुम्ही गाणगापूरला जा, संगमावर स्नान करा, तुमचं जे काही असेल ते सगळं निघून जाईल. फक्त भक्ती मार्ग हा ठेवायला पाहिजे, अंधश्रद्धा ठेवू नका. सर्वांना कळकळीची विनंती आहे, ती लिंबू फिरवणं हे करणं या गोष्टी काहीच नाहीये. त्या गोष्टीमध्ये मागं फिरू नका, जास्त पैसा तिथं वाया घालू नका. अध्यात्म, नामस्मरण, गुरुचरित्र, गुरुचरित्र पारायण ज्या घरामध्ये होत असेल तिथं कसल्याही प्रकारची भीती राहत नाही. भूत काही जरी असेल काही होत नाही. आणि हनुमान चालिसामध्ये ना, भूत पिशाच निकट नाही आवे, महावीर जब नाम सुनावे. अरे काय गरज आहे कुठं जायची, याच्या त्याच्या त्याच्याकडे जायची. हनुमान चालिसा तुम्ही स्वतः वाचा, बजरंग बाण वाचा, हनुमान चालिसा वाचा, सगळं निघून जाईल. म्हणून सगळ्यांना कळकळीची विनंती आहे, हे जे कोणी काढणार असतात ते दहा लाखामधून एक असतात, आणि अशा गोष्टी कोणी काढणार आजकाल कोणीच नाहीये, फक्त दत्त महाराज आहे. ही गोष्ट लक्षात ठेवा. झालेली सेवा मी महाराजांचरणी रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.